पन्नास वर्षापासून शासकीय आश्रमशाळेला इमारत नाही, आदिवासी विकास मंत्र्यांचे दुर्लक्ष. प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना बिरसा फायटर्सचं निवेदन. नंदुरबार, पन्नास वर्षापूर्वी सुरू झालेल्या शासकीय आश्रमातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाणा, तालुका शहादा या आश्रमशाळेची शासकीय इमारत व्हावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित व प्रकल्प अधिकारी नंदकुमार नंदुरबार चंद्रकांत पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण सुळे, धनायुष भंडारी, पवन सुळे, रमेश पटले, त्याचबरोबर भाईदास चव्हाण, मांगीलाल पावरा, शशिकांत पावरा, दि दिलवरसिंग पाडवी, हरसिंग भील, फेंदा वळवी, फुलसिंग वळवी आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पन्नास वर्षापूर्वी सुरू झालेल्या शहादा तालुक्यातील शहाणा येथे शासकीय आदिवासी आश्रमशाळेला अद्याप शासकीय इमारत नाही. शाळा खाजगी भाड्यांच्या इमारतीत भरत आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत एकूण बत्तीस शासकीय आदिवासी आश्रमशाळांचा समावेश होतो. त्यापैकी सत्तावीस शाळांना शासकीय इमारत आहे. चार शाळांचं इमारत बांधकाम सुरू आहे. फक्त शहाणा येथील आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही. खाजगी इमारतीची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. सरकार विकासाच्या मोठमोठ्या गप्पा करत आहे, मात्र परंतु सर्वसामान्यांपर्यंत सोयी सुविधा पोहोचवत नाही. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाणा, तालुका शहादा या आश्रमशाळेला लवकरात लवकर इमारत बांधून द्यावी हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे.